तुमच्या सर्वांचे ashwini darekar या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुम्ही कसे आहात? मस्त असाल आणि आमचे व्हिडिओ पाहत असाल, एन्जॉय करत असाल. तर चला, या आधीच्या पार्ट फर्स्टमध्ये मी तुम्हाला दाखवलेले माझे आणि स्वराजच्या पप्पांचे कपडे कसे व्यवस्थित लावते, म्हणजे माझ्या ओनली साड्या आणि यांचे ड्रेस वगैरे. तर आत्ता आपण ह्या पार्टमध्ये पाहणार आहोत मी स्वराजचे कपडे प्लस माझे जे काही ड्रेस आहेत, त्या जीन्स वगैरे आहेत, ते सर्व कसं आवरून ठेवते ते तुमच्याशी मी आज ह्या व्हिडिओतून शेअर करणार आहे. जर तुम्ही अजूनही पार्ट फर्स्ट पाहिला नसेल तर मी आय बटनमध्ये देते किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्येही मी लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही नक्की एकदा चेकआउट करा. तर चला मग आपण पार्ट 2ला सुरुवात करूया.
तर फ्रेंड्स, पार्ट 2ला आपण सुरुवात करूया. पार्ट 1मध्ये आपण पाहिलेले मी साडीज आणि यांचे ड्रेस कसे व्यवस्थित सेट केलेले आहे. तर आज करायचे आहे स्वराजचे कपडे आणि माझे जे काही ड्रेस आहे, जीन्स आहे ते सेट. तर चला, मी पहिल्यांदा इथे स्वराजचे जे काही कपडे आहे, त्यानंतर स्वेटर्स, बेडशीट आणि सॉक्स, त्यानंतर कॅप, हँकी, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत सर्व एका कप्प्यामध्ये मी व्यवस्थित लावून ठेवत असते. तर चला, मी त्या सर्व आधी काढून घेते खाली. त्यानंतर जे काही एक्स्ट्राचे नवीन टॉवेल्स वगैरे आहेत किंवा बाकीच्या ज्या काही गोष्टी ज्या लागत नाही त्या मी त्या सर्व त्या कप्प्यामध्ये ठेवत आहे. तर येथे मी स्वच्छ कप्पा क्लीन देखील करून घेतलेला आहे. येथे सर्व मी व्यवस्थित कप्पा वगैरे पुसून काढल्यानंतर मी आता येथे घेतलेले आहे स्वराजच्या कपड्यांच्या घड्या घालण्यासाठी. तर मी त्याच्या ज्या काही जीन्स वगैरे आहे किंवा जे टी शर्ट किंवा ड्रेसेस, शेरवानी, कोटचे ड्रेस या सर्व व्यवस्थित मी वेगवेगळे करून ठेवत आहे. त्यानंतर स्कूलचे ड्रेस, घरी घालण्याचे जे काही पॅन्ट्स, शर्ट आहे त्या सर्व व्यवस्थित मी डिव्हाइड करणार आहे, म्हणजे जेणेकरून सापडायला त्या पटकन सापडतात आणि घालायला घ्यायलाही सोप्या जातात. मी ॲक्च्युली त्याचे तसेच कपडे ठेवत असते आणि तोसुद्धा घेताना अगदी व्यवस्थित घेतो, त्यामुळे तेवढे त्याचे कपडे अस्तव्यस्त होत नाहीत. त्यानंतर त्याचे स्कूलचे सॉक्स वगैरे सुद्धा मी त्याच सेक्शनमध्ये ठेवत असते. त्यानंतर त्याचे काही जे हँकीज आहे स्कूलला वगैरे लागतात ते मी एका बॅगमध्ये सर्व व्यवस्थित घड्या घालून ठेवते. त्यानंतर ज्या काही त्याच्या टोपीज वगैरे आहे त्यासुद्धा मी एका बॅगमध्ये व्यवस्थित ठेवत असते. आणि जे आमच्या दोघांचे वगैरे एक्स्ट्राचे सॉक्स आहे, आत्ता ते आम्ही यूज नाही करत, पण तरीही मी ते जपून ठेवलेले आहे, कारण कोणतीही वस्तू कधीही यूज होऊ शकते, त्यामुळे मी ते सॉक्स वगैरे सुद्धा व्यवस्थित जपून ठेवलेले आहेत. त्यानंतर आमच्या तिघांचे जे काही आहेत आपले स्वेटर्स वगैरे ते सुद्धा मी व्यवस्थित घडी घालून एक साईडला ते व्यवस्थित ठेवते. तर अशा प्रकारे आपल्या सर्व कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून झालेल्या आहेत, अगदी वेगवेगळे करून व्यवस्थित लावलेले आहेत. आता मी हे जे काही ड्रेसेस वगैरे आहेत ते 4 सेक्शनमध्ये ठेवणार आहे. हे जे कपडे तुम्हाला दिसतात हे स्वराजचे सगळे बाहेर येण्या जाण्यासाठी किंवा फंक्शनसाठी, कार्यक्रमासाठी घालण्याचे आहे. तर त्याचं मी एक सेक्शन व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर मी त्याचे जे काही स्कूलचे किंवा घरी घालण्यासाठी जे काही त्याचे कपडे आहेत ते मी एका सेक्शनमध्ये लावून घेत आहे.
त्यानंतर जे काही आपले स्वेटर्स वगैरे बेडशीट आहे त्या मी एका सेक्शनमध्ये ते सुद्धा व्यवस्थित लावून घेत आहे. आणि राहिलेलं चौथं सेक्शन त्यामध्ये जे काही आपले एक्स्ट्राचे टॉवेल्स, कॅप, हँकीज, त्यानंतर तोरण वगैरे ह्या मी एका साईडला चौथ्या सेक्शनमध्ये ते लावून घेतलेलं आहे. तर असे मी 4 पार्टमध्ये ते कपडे सर्व व्यवस्थित सॉर्टेड करून लावून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर फायनली अशा प्रकारे मी सर्व कपडे व्यवस्थित सेट केलेले आहेत. इथे सुद्धा मी कोणत्याही ट्रेचा यूज केलेला नाही, इथे सुद्धा मी कॅरी बॅग्स यूज केलेले आहेत, त्यामुळे बऱ्यापैकी आपले पैसे सेव्ह होतात. तर आत्ता आपल्याला सेट करायचा आहे तो म्हणजे माझे जे काही ड्रेसेस जीन्स आहेत ते. तर मी ते सर्व कप्प्यातले जे काही कपडे आहेत ते खाली एकदा व्यवस्थित काढून घेते आणि कप्पा व्यवस्थित क्लीन करून घेते. तर तुम्ही पाहू शकता मी सर्व कपडे व्यवस्थित काढून घेतलेले आहेत आणि क्लीनसुद्धा केलेला आहे व्यवस्थित जो काही माझा कप्पा आहे तो. तर आता इथे मी सुद्धा हे कपडे व्यवस्थित ऑलरेडी सॉर्टेड करूनच लावलेले होते, तरी पण आता पुन्हा एकदा व्यवस्थित सर्व घड्या घालून ते व्यवस्थित सॉर्टेड करून लावते, कारण कधीतरी आपण एखादा कपडा इकडचा तिकडं ठेवतो जागा नसेल तर. तर मी येथे तुम्हाला दिसत असेल माझ्या जीन्स आणि जीन्सचे जे काही टॉप आहे ते मी एका सेक्शनमध्ये लावत असते. त्यानंतर जे काही फॅन्सी ड्रेस, फॅन्सी टॉप आहे की जे आपण कुठेतरी कार्यक्रमाला, गावाला वगैरे घालून जाऊ शकतो, असे ड्रेसेस मी एका सेक्शनमध्ये ठेवते. तर मी इथे अशा ड्रेसेसचे व्यवस्थित घड्या वगैरे घालून ते एका बाजूला व्यवस्थित ठेवत आहे. त्यानंतर घरी वापरण्याचे डेली वेअर टॉप म्हणा किंवा मी जे जॉबला घालून जायचे असे जे टॉप आहेत ते मी एका सेक्शनमध्ये व्यवस्थित घडी घालून ठेवत असते. आणि राहिल्या म्हणजे लेगीज, तर मी ज्या जॉबसाठी लेगीज किंवा ज्या न्यू ड्रेसेसवरच्या लेगीज आहेत त्या मी एका सेक्शनमध्ये ठेवते, कारण त्या तेवढ्याशा जास्त नाही आणि त्या एका सेक्शनमध्ये व्यवस्थित सेट होतात. तर मग चला फायनली मी व्यवस्थित सर्व कपड्यांच्या घड्या घालून घेते आणि ते व्यवस्थित प्रॉपर वेगवेगळेसुद्धा करते. तर अशा प्रकारे मी कपड्यांच्या सर्व व्यवस्थित घड्या घालून ठेवलेल्या आहेत. तर आता आपण ते व्यवस्थित कप्प्यामध्ये सेट करून घेऊयात. तर अशा प्रकारे मी आता सर्व कपडे व्यवस्थित ठेवून घेत आहे. जे काही सेक्शन मी सांगितले प्रॉपर, एक माझा डेली वेअरचे टॉप किंवा ऑफिसचे, त्यानंतर सर्व लेगीज, त्यानंतर जे काही फंक्शनचे ड्रेसेस वगैरे आहेत ते एका सेक्शनमध्ये, आणि राहिले म्हणजे जीन्स टॉप आणि जे काही आपले छोटेसे कपडे असतात डेली वेअरचे ते. तर अशा प्रकारे सर्व व्यवस्थित सेट करून झालेलं आहे आपलं कपाट व्यवस्थित. फायनली पाहू शकता तुम्ही फायनल लुक कसा दिसत आहे तो. तर चला तुम्हाला एकदा मी फायनली सर्व कपाट कसं सेट केलेलं आहे ते व्यवस्थित दाखवते. आणि पहा तुम्ही सर्व घड्या घातल्यानंतर कपाट अगदी प्रॉपर लावल्यानंतर खूप छान वाटतं आणि कोणते कपडे कुठे आहे हे सुद्धा आपल्याला अगदी पटकन सापडतात. तर कपाट पूर्ण सेट केल्यानंतर एक जो फ्रेशनेस असतो ना तो मला खूप छान आलेला आहे. तुम्हाला कसा आलेला आहे ते नक्की सांगा.
तर अशा प्रकारे फायनली आपलं कपाट एकदम व्यवस्थित मांडून झालेलं आहे आणि तुम्हाला दाखवल्या आहे सगळ्या गोष्टी कशा व्यवस्थित ठेवते मी. अगदी एका कपाटात सगळ्या फॅमिलीची कपडे, जे काही सगळे कपडे, मी बाकीचे बाहेर कुठेच कपडे म्हणजे सुटकेस वगैरेमध्ये किंवा बॅगेत वगैरे भरून नाही ठेवत. जे काही कपडे आहेत आमच्याकडं ते सर्व माझे एकाच कपाटामध्ये मी व्यवस्थित अशा प्रकारे ठेवते. जे जुने काही कपडे आहेत फाटके वगैरे ते मी कपाटात ठेवतच नाही, ते बाहेर काढून ठेवते. त्याचा यूज आपल्याला फरशी पुसण्यासाठी, किचन क्लिनिंगसाठी, टॉवेल्स वगैरे छोटे छोटे कट करून ह्या गोष्टींसाठी मी यूज करून टाकते. आणि एखादे खूपच खराब वगैरे असतील तर मग मी ते टाकून देते. तर अशा प्रकारे आपलं कपाट आवरून झालेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या ह्या सर्व गोष्टी मांडणी वगैरे व्यवस्थित आवडली का, व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करून सांगा आणि अजून काही सजेशन देऊ शकत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये सजेशन दिले तरी पण चालतील. तर मग चला फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आवर्जून सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.